महाशिवरात्री निमित्त त्र्यंबकेश्वर इथे होणाऱ्या प्राजक्ता माळी यांच्या नृत्याला सध्या विरोध होताना दिसतोय. मिळालेल्या माहितीनुसार महाशिवरात्री निमित्त त्र्यंबकेश्वर येथे प्राजक्ता माळी यांचा नृत्याचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाला सध्या विरोध होताना आपल्याला दिसतोय. माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी ग्रामीण पोलिसांना पत्र दिलेले आहे. तर या संदर्भात ललिता शिंदे काय म्हणाले आपण ते बघूया. त्या म्हणाल्या, त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये आजपर्यंत इतिहासामध्ये असे कोणत्याही सेलिब्रिटींना घेऊन कुठलाही कार्यक्रम झालेला नाही. चुकीचा पायंडा पाडू नये. हा कुठला राजकीय इव्हेंट नाही, हे राजकीय स्टेज सुद्धा नाही. अतिशय पवित्र असा हा दिवस आहे. इथे धार्मिकच कार्यक्रम आयोजित केले पाहिजे. जरी तिथे प्राजक्ता माळी शिवस्तुती करणार असेल तरी सुद्धा याचा पुनर्विचार झाला पाहिजे. शास्त्रीय नृत्य ठेवलं पाहिजे, कथ्थक नृत्य ठेवलं पाहिजे, पण सेलिब्रिटींना आणून इथे एक वेगळाच पायंडा पाडू नये. तर असं वक्तव्य त्यांनी केलं. हा कार्यक्रम मंदिर विश्वस्तांच्या वतीने हा कार्यक्रम संपूर्ण आयोजित करण्यात आलेला आहे. तर त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या प्राजक्ता माळी यांच्या कार्यक्रमाला सध्या विरोध होतोय. हा कार्यक्रम अडचणीत आलेला आहे. सध्या मंदिरात गर्दीमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असं ASI यांचं म्हणणं सुद्धा आहे. तर नक्कीच याबाबत काही निर्णय होण्याची शक्यता दिसतीये. तर संपूर्ण 2 दिवसीय हे कार्यक्रम असतात, विविध कार्यक्रम इथे होतात. 25 फेब्रुवारीपासून इथे कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. विविध कार्यक्रम असतात इथे. 25, 26 या 2 दिवसीय कार्यक्रमामध्ये विविध कार्यक्रम आपल्याला बघण्यास मिळतात. तर त्यामध्येच प्राजक्ता माळी यांचा एक नृत्याचा कार्यक्रम होता आणि त्यालाच विरोध होताना आता दिसतोय. तर नक्कीच यावर पुढील माहिती आपल्याला लवकरात लवकर मिळण्याची शक्यता आहे. काही मिळाली असेल माहिती याबद्दल तर नक्कीच कमेंट करून नक्की सांगावी. महाशिवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना आधीपासूनच शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.